बकरे की अम्मा कब तक खैर मनायेगी, सुरेश धसांचा नेमका निशाणा कोणावर? नमस्कार, मी अक्षरा, lokashatv मध्ये आपले स्वागत आहे. सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात नागपूर ते beed असा आवाज उठवून राज्यभरात चर्चेत असलेल्या आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी आज आका आणि आकाचा आकाला पोलिसांनी लवकरात लवकर बेड्या ठोकाव्यात अशी पुन्हा एकदा मागणी केली आहे. बकरे की अम्मा कब तक खैर मनायेगी असे म्हणताना त्यांचा रोख नेमका कोणाकडे होता याचीही चर्चा आता सुरू झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात कोणीही असो त्याला सोडणार नाही असे म्हटले आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की मुख्यमंत्री या प्रकरणाची पाळेमुळे खोदून काढतील, शेवटच्या आरोपीपर्यंत नक्की पोहोचतील आणि कठोरात कठोर कारवाई करतील, असेही सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले. या प्रकरणातील मास्टरमाइंडला अटक का केली जात नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. आकाची सगळी वाहने ही विष्णू चाटे याच्या नावावर आहेत, त्याचाही तपास झाला पाहिजे असे म्हणत सुरेश धस यांनी छोटा मोठा आका, सर्वात मोठा आका आणि सर्वात मोठा आका कोण असे विचारल्यावर धसांनी आज मी नाव घेणार नाही, लवकरच राज्याला हे समजेल असे ते म्हणाले. आमच्या जिल्ह्याच्या यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी त्यांचे मंत्रिपदच भाड्याने दिले होते असा गंभीर आरोपही धस यांनी केला आहे.